विविध वैद्यकीय सेवेसाठी जनकल्याण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, शंभर फुटी रोड समोर, श्री मलंगगड रोड, कल्याण पूर्व. Hospital vacancy: receptionist, nursing, ward boy and ward मावशी. Contact administrative manager seven four two triple zero six three double zero.
Shiv Sena कल्याण पूर्व महिला आघाडी तर्फे पालिकेत जागतिक महिला दिन साजरा. कल्याण डोंबिवली महापालिका ड प्रभाग येथे माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना महिला संघटनेतर्फे आरोग्य सेवेसाठी काम करणाऱ्या सफाई महिला कामगारांचा सत्कार करण्यात आला. नारी शक्तीचा जय जयकार करत आज जागतिक महिला दिनानिमित्त साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती विजया पोटे, छाया वाघमारे, विद्या कुमावत, वैशाली ठाकूर, नर्मला नवाळे, शाईन मुल्ला, लीना बेळमकर, रक्षिता प्रभू, मंदाकिनी मालुसरे, सुनीता गोजरे, हेमांगी लांबे, नीलम शेलार, शीतल कहार, शिवसेना महिला आघाडी पदाधिकारी, कार्यकर्त्या उपस्थित होत्या. त्यावेळी जागतिक महिला दिनाच्या पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या.
जागतिक महिला दिनाच्या सर्व ह्या सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा देते. आज हा कार्यक्रम आयोजित केला ते आपले माजी नगरसेवक महेशजी गायकवाड यांचं पण खूप अभिनंदन करते, का तळागाळात काम करणाऱ्या ह्या सफाई कामगार करणाऱ्या महिलांचा आज जागतिक दिनाचा औचित्य साधून आज सत्कार केला, त्यांना पण खूप खूप धन्यवाद देते. खरं तर स्त्री म्हटलं का ही आपली भारतीय संस्कृती, स्त्रीला खूप मोठा मान आहे आणि आपण स्त्रीची पूजा करताना म्हणजे स्त्री शक्तीची पूजा करतो आपण आणि खरोखरच आज ती पूजा केलेली आहे त्यांची. परत एकदा मी महेश गायकवाड यांना खूप धन्यवाद देते आणि या सगळ्या आमच्या महिला आघाडीच्या कार्यकर्त्या यांनी हा जो योग जुळवून आणला त्यांनाही खूप धन्यवाद देते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
सर्वप्रथम आज जागतिक महिला दिन आठ मार्च. या जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना आणि सर्व पक्षाच्या ज्या सामाजिक कार्यकर्ते सर्वांना आज महिला जागतिक महिला दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज ड प्रभाग क्षेत्रामध्ये ज्या आपल्या सफाई कामगार आहे कल्याण पूर्व येथील, ते ते महेशजी गायकवाड माजी नगरसेवक यांच्या माध्यमातून आज त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देते. कारण महेश गायकवाड नेहमी महिलांचा सन्मान करत असतात आणि आज जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून सफाई कामगारांचा खरोखर त्यांचा सन्मान करणं गरजेचं आहे, कारण त्या जे काम करतात आपलं शहर स्वच्छ ठेवण्याचं काम त्या करतात, म्हणून त्यांचा सन्मान होणंही गरजेचं आहे. पुन्हा एकदा असंच महिला स्त्री शक्तीचा सन्मान होत राहो आणि महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेत राहो, ह्या महिला जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जैसे कि आज सभी को मालूम है आज महिला दिवस है, तो सबसे पहले सभी को महिला दिवस की हार्दिक शुभेच्छा. और हमारे महेश दादा को मैं बहुत बहुत उनका शुक्रिया अदा करना चाहती हूँ कि उन्होंने सफाई कर्मचारियों का सत्कार सम्मान किया महिला दिवस पे. और हमारी जो, जो महिला सभी कार्यकर्ता हैं, ठाकुर मैडम, मीना अ, मीना बेलेकर मैडम और अ, कुमावत मैडम, हमारी मैडम पोटे मैडम और छाया वाले मैडम, सभी सभी सईदा मैडम हमारी, जिनका नाम नहीं लिया, और निर्मला मैडम, निर्मला वाले मैडम, वो तो बहुत ही एक्टिव है महिलाओं का काम करने। तो मेरी मम्मी के लिए, जैसे सबको मामले मालूम है कि महिला किसी फील्ड में कम नहीं है, सभी क्षेत्र में अभी महिला आगे है। तो मेरी मम्मी की लिखी हुई दो लाइन बोलना चाहूँ महिला दिवस में कि हम भारत देश की नारी, हम भारत देश की नारी, हमारी शक्ति हमारी भक्ति जाने दुनिया सारी, हम भारत देश की नारी. कोख से हमने जन्मे हैं वीर शिवाजी जैसे और आंचल में हमने पाले हैं वीर भगत सिंह जैसे. हम भारत देश की नारी, हम भारत देश की नारी, हमें लक्ष्मी हमें दुर्गा, हमें लक्ष्मी हमें दुर्गा, हमें लक्ष्मी हमें दुर्गा, हमें लक्ष्मी प्यारी, हम भारत देश की नारी, हम भारत देश की नारी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. निर्मला. नमस्कार, जय महाराष्ट्र. आज जागतिक महिला दिन आहे, तर जागतिक महिला दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आमचे माजी नगरसेवक महेशदादा गायकवाड तसेच आपल्या सर्व महिला कार्यकर्त्या वैशालीताई ठाकूर, मीनाताई मुटे, शिंदेताई, विद्या कुमावतताई, बेलमकरताई, शाहीनताई, तसेच आपल्या उपजिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख व पोटे मॅडम आणि आपल्या छायाताई वाघमारे यांच्या सर्व सहकार्याने व तसेच आमचे महेशदादा गायकवाड यांच्या सर्व मेहनतीने जे आपण प्रत्येक वर्षी महिलांचा महिला दिन साजरा करत आहोत. आणि आम्हाला एवढंच सांगणं आहे की आज सर्व महिलांनी घरातून काही आपल्या स्वतःच्या स्वबळावर काहीतरी एक उद्योगधंदा किंवा काहीतरी एक करावं, हेच मी सर्व महिलांना सांगते. आणि आज आपल्याला के डी एम सी मधून ज्या सर्व स्वच्छता सफाई कामगारी ताई आहेत त्यांचं पण आम्ही सर्वांचा आज सत्कार केला. तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका रुक्मिणी हॉस्पिटल आहे, तिथे जाऊन पण सर्व मावशी मावशी आयांचा आम्ही जाऊन सत्कार केला. आणि असेच सर्व पाठबळ आम्हाला महेशदादांचं लाभत आहे आणि आम्ही नेहमी महेशदादांच्यासाठी पुरेपूर सगळे कार्य करत राहू हीच सर्व देवाचरणी प्रार्थना करते. आणि पुढील जे आयुष्य आहे महेशदादांना सर्व आमच्या महिला भगिनींचा कायम पाठिंबा आहे, असेच आम्ही सहकार्य करू आणि असंच सर्व काम आम्ही करत राहू.
शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.